अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता: अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
आता आमचे पप्पा, आमचे ट्रान्सपोर्टिंगचा बिझनेस आहे आमच्या पप्पांचा. आमचे पप्पा घरी नसतात, आम्ही चौघच असतो. माझा भाऊ आहे, बहीण, मम्मी आणि मी असते. आम्हाला कधी पण शेतात पाणी भरायला जावं लागतं, तेव्हासुद्धा आमचे पप्पा आमच्यासोबत नसतात. आणि जर आमच्या जीवाला काही झालं तर आमचे पप्पा तिकडून कसे इकडे येणार, ही पण भीती असते. आणि आता ती सरकार आता आमची माझी बहीण शिवन्या गेली, चुलत बहीण होती ती माझी, ती आता गेली तर तिचं 25 लाख केली. तर आम्ही असं आमचं तुम्ही आमच्या माणसाची किंमत 25 लाख करता, तर तुमच्या वाघाची किंमत ती आम्हाला सांगा. आम्ही सर्व गावकरी वर्गणी काढून देतो, आम्ही तुम्हाला वाघ पकडून देतो वाटलंच तर. नाही तर मग आम्हाला शेवटी पर्याय नाही आहे आम्हाला, नाही तर तुम्ही वाघ पकडून द्या, नाहीतर मग आम्ही वाघ मारायला आम्हाला वाघ मारण्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही उरलेला.
डोळ्यात पाणी आलंय.
हो, माझी बहीण होती ना ती चुलत, त्यामुळं.
सरकारने तू आता जे सांगते बिबट्याला मारायला परवानगी द्यावी किंवा आम्हाला शासनाने आमचं नियोजन करावं किंवा या संदर्भात शासनाने गांभीर्याने उपाययोजना करावी. आता तुमच्या गावामध्ये बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते, ही सगळी राजकारणी मंडळी येत आहेत, आश्वासन देत आहेत, कृती काय होत नाही.
पण ते नुसतं येतात, पण त्यांनी काहीतरी आपला निर्णयसुद्धा घेतला पाहिजे, वाघांना हे केलं पाहिजे, नुसतं बैठका घेऊन त्याच्यामध्ये काहीतरी निर्णयसुद्धा झाला पाहिजे ना. आणि आता आम्ही शाळेत रोज येतो जातो. आता आमच्याकडे सायकल आहेत, पण आमच्या घरचे आम्हाला सायकली पाठवत नाही. आम्हाला आमचे बाबा गाडीवर आणतात नेतात. मग कधी कधी त्यांना म्हणजे त्यांना कधी कधी दरवेळेस पालकांना यायला भेटेन असं नाही ना, त्यांना काही त्यांची कामंसुद्धा असतात ना. पण आता आम्हाला सरकारने बस ठेवलं पाहिजे ना खाजगी शाळेत यायला. आता आम्हाला 8वीला 5वीला स्कॉलरशिप असते, मग आमचे असं शिक्षक तास पण घेतात आम्हाला. मग शेवटी आम्हाला 5:30 वाजता, मी 5वीला आम्हाला तास असायचे ना मागे, 5:30 वाजतापर्यंत तास असतात आम्हाला. मग शेवटी जाता येता आम्हाला 1 तास तरी लागतोच. मग 6:30 वाजता आम्हाला घरी पोहोचता येतं ना. वाघाची भीतीसुद्धा आम्हाला दोन्हीकडून उसून आम्हाला मध्ये जायला वाट असते तिकडे, त्यामुळे आम्हाला खूप भीतीसुद्धा वाटते.
बिबट्या पाहिला?
हो, मी बिबट्या पाहिलेला आहे आमच्या घरी.
तुझं काय नाव आहे?
सिद्धी सचिन बोंबे.
शाळेला कितवीला आहे?
6वीला.
आपण पाहतोय सहावीला असलेली मुलगी शिवन्याची चुलत बहीण आहे. हे सगळं सांगताना तिच्या डोळ्यातून अश्रू आले होते. राज्य सरकार, केंद्र सरकार, वन विभागाच्या अधिकाऱ्यांना थोडीफार तरी दयामाया येऊ द्या आणि गांभीर्याने उपाययोजना करा.
बिबट्याची संख्या प्रचंड वाढते. शेड्यूल 1मध्ये बिबट्या आहे, त्याला शेड्यूलमध्ये 2मध्ये घ्या, त्याला गोळ्या घाला, तुम्हाला सांभाळायचं सांभाळा, एकत्रित मोठ्या शेतीमध्ये उंच भिंती बांधून तिथे बिबटे पाळा, काय करायचं ते करा. परंतु आता विद्यार्थ्यांचा, सर्वसामान्यांचा प्रचंड आक्रोश वाढतोय. आपल्यासोबत एक महिला ताई आहेत, तर ताईंकडनं पण जाणून घेऊया. ताई, काय तुम्ही सांगाल, आता इथं आपण ह्या मुलांच्या प्रतिक्रिया ऐकलेल्या आहे, काय उपाय करायला पाहिजे, काय सुचवाल?
मी श्रीदत्त माध्यमिक विद्यालयामध्ये एक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. तर या ठिकाणी प्रत्येक मुलगा किंवा मुलगी गावठाणामधले कमी आहेत, परंतु शाळेमध्ये येणारे जे विद्यार्थी आहेत हे 3 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावरून शाळेत येतात. आणि ह्या ज्या शाळा आहेत ह्या ठिकठिकाणी आहेत, पण आपल्या शाळेत येताना विद्यार्थ्यांना सायकलवरती यावं लागतं. कधी कधी मुलं पायी पायी येतात आणि पायी पायी येताना मुलांना खूप लांब अंतराहून यावं लागतं. चारी आहे आणि बहुतेक विद्यार्थ्यांची घरं शेतामध्येच आहेत. माझं स्वतःचं घरसुद्धा शेतामध्येच आहे. रस्त्यावरून येताना बऱ्याच वेळेस मलासुद्धा बिबट्याचं दर्शन झालेलं आहे. आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शाळेत येताना खरंच खूप मोठ्या प्रमाणात भीती आहे की आपण शाळेत यावं की नाही यावं. त्यामुळं बरेच विद्यार्थी शनिवारची जरी सकाळची शाळा असली तरी शाळेत यायला कानकूस करतात. त्यामुळे पर्यायाने विद्यार्थ्यांची पटसंख्या म्हणा किंवा उपस्थिती शाळेमध्ये येण्यासाठी घटते. तर प्रशासनाने या संदर्भात लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेऊन.
काय उपाययोजना करायला, काहीतरी म्हणजे काय, तुमच्या डोक्यात काय कल्पना?
कल्पना म्हणजे नसबंदी तर महत्त्वाची आहेच, परंतु पिंजरे जास्तीत जास्त लावले पाहिजेत किंवा ज्या लोकांनी सांगितलेलं निवेदन दिलेलं असतं की आमच्या इकडे बिबट्या दिसलेला आहे, मग त्या ठिकाणी कमीत कमी तात्काळ पिंजरा आलाच पाहिजे की जेणेकरून एखादा जरी बिबट्या पकडला तरी आपल्याला समाधान वाटतं की या ठिकाणचा एखादा बिबट्या कमी झालेला आहे. अशा पद्धतीने शासनाने उपाययोजना करणं गरजेचं आहे.
तर तुम्ही मगाशी म्हणाले नसबंदी केली पाहिजे. नसबंदी केलेला बिबट्या सोडून देणार, पुन्हा तो हल्ला करणार, पिंजरे वाढवणार, एक मिनिट, बिबट्या पकडणार, पकडलेल्या बिबट्याला सोडून देत आहेत.
नाही, सोडून देऊन नाही जमणार, कारण तो शेवटी बिबट्याचा आहे. तो एक हिंस्र प्राणीचा आहे, तो कधीही कोणावरती हल्ला करू शकतो. त्यामुळे कमीत कमी इथून बिबट्या घेऊन त्यांच्यासाठी कुठंतरी एक विशिष्ट जागा करून किंवा वनक्षेत्र जे आहे वनक्षेत्रामध्ये त्यांनी त्या पद्धतीने बिबट्या तिकडं सोडले पाहिजेत.
आमदार, खासदार किंवा राज्याचे पालकमंत्री ह्या पुणे जिल्ह्यातील सगळ्या आमदारांची काल पुण्यामध्ये बैठक झाली. ते म्हणाले इथले बिबटे आपण पकडून काही गुजरातला पाठवणार, त्याची नसबंदी करणार, जे जे धनगरांना साहित्य लागेल किंवा बिबटे पकडायला पिंजरे कमी पडतील आपण हे देऊ आणि गांभीर्याने उपाययोजना करू असं म्हणाले. सरकार खरोखर या विषयावर गांभीर्याने पाहिल?
पाहायलाच पाहिजे, कारण प्रशासन आहे, आपण लोकशाही पद्धती आहे आपली आणि लोकांचं संरक्षण करणं हे शासनाचं काम पण आहे. त्यामुळे आमची जबाबदारी ही शासनाची जबाबदारी आहे, ही विद्यार्थ्यांची जबाबदारी ही पूर्णपणे शासनाची जबाबदारी आहे. त्यामुळं शासनाने ह्यासाठी पावलं उचलणं गरजेचंच आहे.
आता या विभागाचे आमदार वळसे पाटील, या विभागाचे खासदार कोल्हे साहेब यांच्याकडून काय अपेक्षा आहे?
त्यांनी पुढं त्वरित आता बैठक तर झालेलीच आहे, त्या पद्धतीने त्यांची जी कार्यवाही असेल त्या पद्धतीने ते करतील आणि लवकरात लवकर त्यांनी आश्वासन देण्यापेक्षा पटकन कार्यवाही करणं गरजेचं आहे माझ्या मते तरी, मला असं वाटतं. कारण आमचे विद्यार्थी इव्हन मी सुद्धा खूप घाबरलेली, माझी छोटी दोन मुलं आहेत. कालच मी संध्याकाळी त्याला शाळेतून येताना समोरच्याच वावरामध्ये बिबट्या मी स्वतः पाहिलेला आहे 4:45 वाजता. त्यामुळं मुलं जशी घाबरली तशी आम्ही पण मोठी माणसं घाबरलेली आहेत की तो कधी कोणावर हल्ला करेल काय सांगता येत नाही. आणि बिबट्यांची संख्या खूप वाढलेली आहेच, त्यामुळं जो हिंस्र बिबट्या आहे त्याला तर मला असं वाटतं शासनाने गोळ्या घातल्या तरी चालतील किंवा मारून टाकलं तरी चालेल.
आता वन खातं सांगतं सूर्यास्तानंतर बाहेर जाऊ नका, मुलांना अंगणात खेळून देऊ नका, मुलांना ऊसाच्या कडेने पाठवू नका, शेतकऱ्यांनी शेताच्या कडेने बांधाच्या कडेने जाताना हातामध्ये काठी घ्या, मोबाईल चालू करा. सगळं करून शेतकऱ्यांनी पाहिलं तरी बिबट्याचे हल्ले होतातच, बिबट्याचं दर्शन होतच.
ते सगळं खरं आहे, परंतु इतकंच करणं अपेक्षित नाही आहे किंवा त्याच गोष्टीने बिबट्या आपल्यापासून लांब जाईल हे काय मला एवढं खरं वाटत नाही. कारण की काठी, घुंगरू काठी किंवा आपल्या हातात कोयता याने बिबट्या हल्ला करायचा थांबेल असं मला नाही वाटत. कारण शेवटी ती त्याच्या पोटाची भूक आहे, त्याला भूक लागल्यावरती तो हातात काठी असू द्या किंवा कोयता असू द्या तो हल्ला करणारच आहे आपल्यावरती. त्यामुळं संध्याकाळी तो बाहेर निघतो. मलाही असंच वाटायचं की तो निशाचर प्राणी आहे, तो संध्याकाळीच फिरत असेल, परंतु स्वतः ज्यावेळेस शाळा सुटल्यानंतर मी 2 वेळेस स्वतः वाघ पाहिलेला आहे आणि दिवसा ढवळ्याच पाहिलेला आहे. त्यामुळं तो संध्याकाळीच फिरतो ही अफवा आता खोटी झालेली आहे असं म्हणण्यास काय हरकत नाही.
वन विभागाचे कर्मचारी दिवसेंदिवस बिबट्याचे जे हल्ले होत आहेत ते सुद्धा त्रस्त झालेले आहेत, हतबल झालेले आहे. बिबट्या मानव संघर्ष वाढलेला आहे. आता माणसं आणि वन विभाग असा संघर्ष पाहायला मिळतो.
आता हा संघर्ष बिबट्यांमुळेच झालेला आहे, माणसं आणि वन विभाग, कारण बिबट्यांची संख्या एवढी जास्त वाढलेली आहे त्यामुळे वन विभागाकडं काहीशा प्रमाणात त्रुटी असतीलही, पण त्यांनी त्या त्रुटी दूर करून, कारण लोक जास्त महत्त्वाचे आहेत या ठिकाणी, आपली लेकरं आपल्यासाठी जास्त महत्त्वाचे. आपण करतो हे मुलांसाठी करतो, जगण्यासाठी करतो आणि ह्या जगण्यावरच आपल्याला या लोकशाहीमध्ये जर बंधन येत असतील तर ते खूप घातक आहे. आणि आपलं खेडं आहे, खेडं मला तर म्हणावंच वाटत नाही, कारण शहरापेक्षा बिकट अवस्था झाली. मुलांना बाहेर खेळायला जाऊ देऊ वाटत नाही. गेट केलेले आहेत परंतु गेटमध्ये मुलांना आपण किती वेळ बांधून ठेवणार आहे. बाहेर शाळेत येताना जाताना जरी मुलांना म्हटलं तरी मला दिवसाचे 4 हेलपाटे मारावे लागतात मुलांना. मुलीला एकदा सोडायचं, मला एकदा यायचं, मुलाला सोडवायचं, अशी माझ्यासारखी स्थिती सगळ्याच पालकांची आहे. आणि सगळ्यांनाच एवढा मोकळा वेळ असेल असंही नाही, प्रत्येकाला शेतीमध्ये काम आहे. त्यामुळं बिबट्यांचा बंदोबस्त करणं हे खूपच गरजेचं आहे. शाळेच्या बाबतीत, मुलांच्या बाबतीत आणि पालकांच्या बाबतीत ही घटना खूप गरजेची आहे.
बिबट्यांची संख्या प्रचंड वाढते. शासनाने गांभीर्याने उपाययोजना केली नाही तर लोकांचा उद्रेक वाढणार आहे. ह्या बिबट्यांची संख्या कमी करणे, पकडलेले बिबटे बाहेरच्या राज्यात कुठेतरी सुरक्षित ठिकाणी त्यांना ठेवणे किंवा बिबट्यांना गोळ्या घालायची परवानगी देणे, ही सगळी शाळकरी मुलं शाळेत जात नाही. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर तणाव आहे. हा ग्रामीण भाग शेती केल्याशिवाय पर्याय नाही. शासनाने केवळ थातूरमातूर उत्तर न देता कायमस्वरूपी उपाययोजना करणं यात त्यांचं शहाणपण आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimparkhed.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.